कोल्हापुरात आजपासून सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर श्री चौंडेश्वरी देवी पौष पौर्णिमा महोत्सवास सुरुवात झाली आहे. या उत्सवामध्ये श्रीमद ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण व श्री देवी सप्तशती पाठवचनाचं आयोजन करण्यात आलं. सोहळ्याची सुरुवात श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीने झाली. ही पालखी मंगळवार पेठ कोल्हापूर येथील चौंडेश्वरी देवीच्या मंदिरातून सुरू होऊन कोष्टी गल्ली, देवणी गल्ली आणि मंडलिक गल्ली येथून पुन्हा मंदिर या मार्गाने प्रदक्षिणा करीत आली. सुवासिनींमार्फत जलकुंभ घेऊन उत्सव मूर्तींची अश्वमेध सहित श्री विठ्ठल भक्त मंडळ कपिलेश्वर यांच्या चमूची आकर्षक दिंडीसह सवाद्य भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सुमारे तीनशेहून अधिक कोष्टी समाज बांधव, महिला व बालसमूह पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले होते. आज शाकंभरी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी चौंडेश्वरी देवीची कमळारूढ रूपातील पूजा पुजारी नंदकुमार कुलकर्णी व श्रेयश मानगावकर यांच्या हस्ते बांधण्यात आले. श्री ज्ञानेश्वर माऊली व श्री तुकाराम महाराज प्रतिमा पूजन व पारायण शुभारंभ विठ्ठलराव रघुनाथ डाके, सौ रुक्मिणी विठ्ठलराव डाके, राहणार इचलकरंजी यांच्या हस्ते करण्यात आला. या पारायणाकरता सुमारे शंभरहून अधिक भाविकांनी आपला सहभाग नोंदवलाय. पारायण वाचन हरिभक्त पारायण मोहन भोसले व संचालक योगीराज साखर यांनी सुरू केलं. देवीस अभिषेक राजश्री राजेंद्र ढवळे यांच्या मार्फत करण्यात आला. नवरात्रोत्सव काळात संस्थेने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं अभंगवाणी, सुश्राव्य गायन, भारूड, भजन सेवा, सोंगी भजन, प्रवचन, संगीत संध्या, समाजातील कलाकारांचा भावगीते भावगीते भक्तिगीते कार्यक्रम, देवीस घरचे नैवेद्य, कुंकुमार्चन कुंकुमार्चन हळदी कुंकू समारंभ, तसेच श्री शाकंभरी देवीनं निर्माण केलेल्या भाज्यांचे महात्म्य व महत्त्व स्लाइड शोसह काल्याचं कीर्तन, दीपोत्सव असे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी सर्व भाविकांनी व समाज बांधवांनी या नवरात्रोत्सव व पारायण काळात दर्शनाचा व आयोजित उपक्रमांचा लाभ घेण्यासाठी आवाहन केलंय. संस्थेचे सेक्रेटरी गजानन समांग यांनी सर्व उपक्रमाबाबत सविस्तर माहिती सांगितली. संचालक राहुल कवडे यांनी या उत्सवाची माहिती दिली.